निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
<laughs>
<clears throat> खूप लेट झाला. <chuckles>
नाही नाही काही हरकत नाही.
सॉरी तुम्हाला डिस्टर्ब केला मी.
नाही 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 हो ताई.
<chuckles>
मी यावेळेला ना सगळ्यांचे मेसेज बघतच असते यावेळेला.
खूप लेट झाला मला सामान. हो ना.
कारण कसं दिवसभर काही राहिलेलं असेल तर आपल्याला कसं रिप्लाय देता येतो ना यावेळेला.
हा. हो बरोबर.
हा. बोला ताई.
बरं, उद्याची तयारी होती ना, ते सामान आणायचं होतं ना, त्याच्यासाठी गेलो, खूप लेट झाला.
हो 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 बरोबर.
मग तुम्ही म्हणालेलात ना लेट झालं तरी चालेल कॉल करा म्हणून म्हणून केला होता.
हो मी तुमच्यासाठीच जागी आहे. <laughs> तुमच्यासाठीच जागी आहे.
<chuckles> खूप खूप धन्यवाद खरंच.
<laughs> बोला बोला ताई.
<chuckles> हा, मी काय बोलते, माझ्या घरी <clears throat> हा, माझं नाव साक्षी मंगेश साटम.
न- नाव सांगू शकत असाल तर सांगा.
मी मालाडला राहते, चिंचोली बंदरला.
हा हा. अच्छा अच्छा हा हा. आणि काय अनुभव आला ताई?
हा. अ, गेल्या वर्षी म्हणजे एकच वर्ष, तीन फेब्रुवारीला एक वर्ष झालं माझ्या घरी मूर्ती स्थापना करून.
हा. अरे वा.
अ, हा एकच वर्ष झालं. मी जवळजवळ सव्वा वर्ष झालं मी स्वामी सेवेत आल्यापासून.
अच्छा.
एवढे म्हणजे जास्त दिवस पण नाही झाले. मी थोडेच दिवस झाले सेवा चालू केली आणि लगेच माझ्या दिरांनी मूर्तीची स्थापना केली होती घरी.
हं. अरे वा. तुमची जॉईंट फॅमिली आहे ना?
आधी म्हणजे आ हो, जॉईंट फॅमिली आहे. माझ्या घरी जवळजवळ पंधरा माणसं जॉईंट फॅमिली.
अरे वा, किती भाग्यवान ताई.
<chuckles> हो.
अशा फॅमिलीत ना मुलं छान घडतात हो.
हो. <chuckles>
<chuckles> हा.
पहिल्यापासून म्हणजे माझं लग्न झाल्यापासून आम्ही जॉईंट फॅमिलीमध्येच राहतो.
अच्छा अच्छा हा हा.
हा, आणि तेव्हापासून म्हणजे पहिली आमच्याकडे स्वामींची मूर्ती होती, पण ती थोडी लहान होती, त्याला मोठी घ्यायची होती दिरांना माझ्या.
अच्छा अच्छा हा हा.
तर त्यांनी मग मोठी आणली. गेल्या वर्षी त्यांनी मोठी मूर्ती बसवली.
अरे वा, म्हणजे सगळेच सेवे कर सेवा करतात.
हो करतात, माझे दीर पण करतात. गेल्या वर्षी त्यांनी तीन फेब्रुवारीला थोडी मोठी मूर्ती बसवली.
अरे वा.
मी जो फोटो पाठवला होता ना तुम्हाला, पर्सनली पण पाठवला होता.
हो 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 हो. हो हो.
हा, मग ती मूर्ती त्यांनी गेल्या वर्षी तीन फेब्रुवारीला बसवली आणि चौदा फेब्रुवारीला मला पहिलाच अनुभव आला लगेच की थोडीशी म्हणजे एवढी काही मी सेवा पण करत नव्हती, थोडंफार मला जसं जमेल तसं करत होती.
अच्छा. हा.
चौदा फेब्रुवारीला बरोबर व्हॅलेन्टाईन डे च्या दिवशी दोन तीन दिवस, हा दोन तीन दिवस आधी ना माझं आणि माझ्या मिस्टरांचं थोडंसं भांडण झालं होतं.
हं. <chuckles> हं.
म्हणजे असंच कुरबुरी होतच असतात.
होतात आता कुरबुरी. हां.
हां, मग ते थोडंसं झालं होतं. मग आम्ही दोन तीन दिवसापासून बोलत नव्हतो.
अच्छा.
हां, दोन तीन दिवस असं बोलत नव्हतो आणि मला कसं स्वामींशी बोलायची सवय.
<chuckles>
मग मी त्या दिवशी ना स्वामींशी बोलत होते असं.
हां.
मी म्हटलं, "स्वामी बघा ना, एव एवढं मी सगळं करते, सगळं चांगलं आहे, मग माझ्याशी बोलत नाहीत." असं मी त्यांच्याशी बोलत होते.
<chuckles>
तर मग बोलता-बोलता ना, मी असं बोल बोलत बोलतच दिवा लावला आणि पूजा वगैरे केली आणि मी किचनमध्ये गेली.
हां.
माझी म्हणजे बाजूबाजूलाच तीन रूम आहेत आमच्या. तर एका रूममध्ये स्वामींची मूर्ती आहे.
अच्छा.
नंतर मी माझ्या रूममध्ये, माझी रूम भाड्याने आहे. तर मग तिथे मी पूजा वगैरे करायची.
हां, हां.
बसून पाटावरती वगैरे पुस्तक ठेवून मी पूजा करायची.
हं. हां, हां, हां.
आणि मग मी किचनमध्ये गेले आणि नंतर जेव्हा परत येऊन बघितलं ना, तर मी अगरबत्ती लावलेली ना, त्या अगरबत्तीची जी उदी पडली होती त्याच्यामध्ये प्रॉपर म्हणजे हार्ट शेप आलेला.
हां. हं. हां. ओह! अरे वाह!
आत्ता माझ्याकडे ना माझा मोबाईल हरवला, त्यामुळे माझ्याकडे तो फोटो नाहीये.
हं.
पण म्हणजे प्रॉपर हार्ट शेप आलेला आणि त्याला जे क्रॉसची लाईन असते ना, ती पण आलेली.
आई गं! हो, ती पण?
<clears throat> माझा मोबाईल हरवला त्याच्यामुळे, नाहीतर मी तुम्हाला फोटो पण पाठवला असता.
बापरे! तो बाण असतं. आई गं! हं.
प्रॉपर आणि त्या दिवशी मला असं वाटलं, की स्वामी खरंच माझं स्वामी ऐकतात.
ऐकतात. <chuckles>
हो, खूप म्हणजे बरं वाटलं मनाला, की ते बोलत नव्हते, पण स्वामींनी माझं ऐकलं.
किती छान.
असं. आणि त्याच्यानंतर परत अ, एकवीस तारखेला, मार्चच्या एकवीस तारखेला अ, माझ्या मुलीचं ॲडमिशन होतं.
हं. हं. हां, हां.
म्हणजे तिला मला ज्या स्कूलमध्ये ॲडमिशन पाहिजे होतं ना, त्या स्कूलमध्ये नव्हतं.
हां, हां.
म्हणजे आम्ही बाहेरून पण चौकशी वगैरे केली किंवा म्हणजे जे तिकडचे नगरसेवक वगैरे असतात ना, त्यांच्याकडून पण चौकशी वगैरे केली. पण तिचं ॲडमिशनचं होतच नव्हतं आणि त्या स्कूलमध्ये नाहीच मिळणार, कारण तिकडे वशिला वगैरे काही चालत नाही असं सांगितलं आम्हाला.
अरे बापरे! हां. हं, हं, हं.
आणि मग मी म्हटलं जाऊ दे.
अरे बापरे!
मग ऑनलाईन फॉर्म निघाले त्या स्कूलचे आणि आम्ही ऑनलाईन फॉर्म भरला पण.
हां, हां. अच्छा.
आणि मी म्हटलं, की ऑनलाईन फॉर्म भरून ठेवूया आपण, लागलं तर लागलं म्हणून ऑनलाईन फॉर्म भरला.
हां, हां.
आणि मग अ, जेव्हा लिस्ट लागली ना, तेव्हा माझे अ, दोन नंबरचे सासरे आहेत ना, त्यांची मुलगी ती तिकडे चेक करायला गेलेली ज्या दिवशी लिस्ट लागली त्या दिवशी.
हां. हां. अ
तिने लिस्ट पण चेक केली, पण त्याच्यामध्ये त्या लिस्टमध्ये नावच नाही दिसलं तिला.
हां. हो.
आणि नंतर मग एक अ, एक दीड महिन्यानंतर ना, मी माझ्या मिस्टरांना काय म्हटलं, की आपल्याला मुलीचं ॲडमिशन करायचंच आहे. तर मग आपण एक दोन तीन स्कूलमध्ये जाऊन बघूया, फक्त ट्राय करून म्हणजे किती डोनेशन आहे वगैरे सगळं चेक करूया.
बरोबर. हां, हां, हां.
म्हणून आम्ही घरातून सकाळी बाहेर पडलो.
हां.
पहिलं आम्ही त्याच स्कूलला गेलो, जी कार्मेल म्हणून मुलींची स्कूल, गर्ल्स स्कूल आहे, त्या स्कूललाच गेलो.
अच्छा.
आणि तिकडेच पहिले विचारायला म्हणून गेलो, तर आम्ही बोललो, की आम्ही फॉर्म भरला होता इकडे असं.
हां, हां. हां, हां, हां.
तर ते बोलले कधी भरला होता? तर म्हटलं जेव्हा फॉर्म निघाले ना, तेव्हा आम्ही ऑनलाईन फॉर्म भरला होता. तर त्यांनी फॉर्म नंबर विचारला.
हां.
हां.
मग आम्ही नंबर सांगितला तर ते तर म्हणजे आम्ही शॉक झालो. ते समोरूनच बोलले की अहो तुमच्या मुलीचं ऍडमिशन ऑलरेडी झालंय.
आई गं! किती स्वामींची कृपा.
आणि बरोबर तेवीस मार्चला स्वामींचा प्रकट दिन होता ना, एकवीस मार्चला आम्ही तिकडे स्कूलमध्ये गेलो आणि आम्हाला एकवीस मार्चला सांगितलं की तुम्ही उद्या इंटरव्ह्यू साठी या करून.
हं. हां. अरे वाह!
आणि दुसऱ्या दिवशी पाडवा होता काहीतरी, म्हणून त्या दिवशी स्कूल ऑफिस वगैरे सगळं बंद होतं. आणि आम्ही तिला घेऊन गेलो.
हां, हां.
आम्ही आम्हाला सगळे बोलत होते घरी की आज चालू नसेल करून, पण आम्ही म्हटलं आम्हाला तर त्या मॅडमनी बोलवलंय.
हं.
मग आम्ही गेलो तिकडे, गेलो तर ते काय बोलले की आज ऑफिस वगैरे बंद आहे, तुम्ही उद्या या.
हां. हां.
मग बरोबर स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तेवीस फेब्रुवारीला गेल्या वर्षी स्वामींचा प्रकट दिन होता, त्याच दिवशी बरोबर आमचं माझ्या मुलीचं ऍडमिशन म्हणजे झालं.
अच्छा. हां.
आम्ही पैसे वगैरे भरले, तिचा इंटरव्ह्यू पण त्याच दिवशी झाला.
बापरे! अरे वाह!
आणि ती काहीच एवढं बोलत वगैरे नव्हती, पण त्या दिवशी पूर्ण सगळं इंटरव्ह्यू जसं त्यांनी विचारलं सगळं बोलली.
अय्या!
एवढे खुश झालो आम्ही. सकाळी प्रकट दिनाच्या दिवशीच सकाळी तिकडे गेलो, इंटरव्ह्यू वगैरे झाला, घरी आलो, खूप खुश झालो सगळे.
<laughs> ताई किती स्वामींची कृपा आहे सांगा बरं.
हो, एवढे म्हणजे एक वर्षभरात ताई एवढे अनुभव आले ना, खूपच.
<chuckles> हं.
त्याच्यानंतर मध्ये मी एकदा म्हणजे स्वामींसाठी गाजर आणि बीट दोन्ही मिक्स करून एक हलवा बनवला होता.
हो, हो.
सहज असा चालू चालू घरीच बनवला होता आणि म्हटलं स्वामींना ठेवावं म्हणून मी ठेवला.
हां.
आणि आपण जसं प्रॉपर मुदी मारून ठेवतो ना तसा ठेवला.
हो, हो, हो.
आणि एक दहा मिनिटात माझे दीर समोरच बसले होते आणि एक दहा मिनिटातच त्यातला पूर्ण घास काढलेला होता.
हां. अय्या!
हो, पूर्ण काढलेला त्यातला घास.
बापरे! आई किती कृपा आहे तुमच्यावर.
ते ते तो एक अनुभव झाला.
हं.
त्याच्यानंतर सत्तावीस जूनला आम्ही पुण्याला गेलो. त्याच्याबरोबर आठ ते दहा दिवस अगोदर माझ्या स्वप्न पडलेलं मला एक.
हां.
आणि त्या स्वप्नात ना की माझ्या घरी अशी पूजा होती स्वामींची.
हां.
घरी म्हणजे असं ना कलश वगैरे ठेवून पूजा मांडलेली.
अच्छा. हां. हां, हां.
आणि त्या पूजेचं पूर्ण म्हणजे मी व्हिडिओ बनवला की पूजा वगैरे झाली, सगळं मला स्वप्नात दिसत होतं की मी पूजा वगैरे झाली, सगळं पूजा वगैरे म्हणजे पूर्ण सगळं कार्यक्रम झाला आणि मी व्हिडिओ बनवत होते.
हां. हं. हां. हां.
त्या पूजेचा सगळा व्हिडिओ बनवत, स्वामींपासून पूर्ण ते कलश वगैरे मांडलेले ना, पूर्ण मी व्हिडिओ बनवत होती.
हां.
आणि मला असं स्वप्नात दिसतंय की मी तो व्हिडिओ बनवते, तो व्हिडिओ बनवता बनवता ना त्याच्यामधून जो कलश ठेवला होता ना त्या कलशामधून तीन मुखी दत्तांची एवढी मोठी मूर्ती, म्हणजे जवळजवळ एक दोन फुटाची एवढी मूर्ती त्या कलशातून अशी वरती आली.
हां. प्रकट झाले. बापरे!
एवढं भारी वाटलं मला ते स्वप्न, म्हणजे असं वाटत होतं की प्रत्यक्षातच मी ते स्वप्न, म्हणजे मला असं वाटतं की प्रत्यक्षातच समोर बघते असं.
किती छान. आई गं. <chuckles> किती छान.
आणि तो मी व्हिडिओ बनवता बनवता मी असं मला म्हणजे असं दिसतंय की ती तीन मुखी दत्तांची मूर्ती अशी वरती आली आणि एवढी तेजस्वी मूर्ती होती की त्या मूर्तीला एवढं तेज होतं.
हां. हां. हां.
खूप म्हणजे ते बघूनच असे डोळे पूर्ण असे चमकल्यासारखं झालं एकदम. पूर्ण घरात प्रकाश झालेला पूर्ण.
हं. मला ते ऐकतानाच एवढं छान वाटतंय.
हां आणि असं असं बघत होते ना मी, म्हणजे पूर्ण असं सगळं दिसत होतं मला की ते एवढं चमकत होतं सगळं आणि ती मूर्ती एवढी तेजस्वी दिसत होती ना दत्तांची, की जशी पंच पंचधातूंची मूर्ती असते ना, तीच मूर्ती
बापरे! हां. हो, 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 हो. बापरे!
पूर्ण वरती आलेली दिसली. आणि ते स्वप्न माझं आठ दिवसात खरं झालं. आणि आम्ही एकमुखी दत्त नारायणगावला पुण्यात एकमुखी दत्तांचं मंदिर आहे, आम्ही तिकडे आठ दिवसात आम्ही तिकडे दर्शनाला गेलो.
हां, हां, हां. अरे वाह! <laughs>
बरोबर आठ दिवसात आम हा बोल, एक मिनिट थांब ना बाळा. आठ दिवसात आम्ही तिकडे दर्शनाला गेलो. आम्ही एकमिक एकमुखी दत्तांचं दर्शन वगैरे घेतलं आणि मग घरी आलो.
अरे वाह! म्हणजे हे बघा आधीच संकेत देतात स्वामी.
हो, म्हणजे ते पूर्ण तसंच जसंच्या जसं मला जसं दिसलं ना तसंच आठ दिवसात घडलं.
हं.
आम्ही म्हणजे तिकडे गेलो, दत्त एकमुखी दत्तांना गेलो आणि मी माझ्या सासूबाईंना म्हटलं पण की आपण एकमुखी बघ, मला स्वप्न पडलेलं, आपलं आठ दिवसातच जाणं झालं.
हं. हं.
आणि आम्ही पुण्याला गेलो.
<chuckles>
त्या आमच्या शेजारच्यांच्या मुलीचं लग्न होतं, शेजारच्यांच्या मुलीचं लग्न होतं ना, तर आम्ही तिकडे गेलेलो लग्नासाठी आणि मग आमचं तिथे जाणं झालं आणि छान दर्शन झालेलं त्यावेळेला तिकडे.
हां, हां. बघा म्हणजे पण झाले ना. अरे वाह, वाह, वाह! खूपच.
आणि आठ मार्चला आपलं महाशिवरात्र होती.
हं, हं.
महाशिवरात्रीच्या दिवशी पण मी फोटो पाठवले बघा तुम्हाला, स्वामी जेवले होते घरी.
हां, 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 हां. बरोबर.
हा, आठ मार्चला बरोबर. त्या दिवशी पण सकाळपासून ना मला असं म्हणजे प्रॉब्लेम, म्हणजे माझी डेट होती आणि मला असं वाटत होतं की प्रॉब्लेम येईल करून, त्यामुळे मी अं, माझ्या आमच्या इकडून अं,
हं. हं. हां.
याला किल्लेश्वर म्हणून मंदिर आहे मढला, तिकडे आमचं मालाडच्या इकडे म्हणजे मालवणीलाच किल्लेश्वर म्हणून मंदिर आहे, तिकडे माझ्या घरचे सगळे जात होते, म्हणजे मंदिरात जात होते अं, महाशिवरात्र आहे म्हणून.
अच्छा. हां. अच्छा. हं, हं. हां.
तर मी म्हटलं मला नाही यायचंय, माझी इच्छा नाही, म्हटलं मला असं वाटतंय की मला असं थोडंसं पोटात दुखतंय त्यामुळे मी नाही येते असं मी म्हटलं.
अच्छा. हां, हां. हां.
तर मग ते लोक तरी मला जबरदस्ती करत होते की चल तू पण चल, तू पण चल. तर मी नाहीच गेली त्या दिवशी.
<chuckles> हां.
काय माहित स्वामींचा संकेत होता की तुला मी घरी दर्शन देणार आहे, त्यामुळे तू तिकडे जाऊ नकोस.
हां, हां.
आणि मी माझं जाणं कॅन्सल केलं आणि आम्ही घरीच थांबली.
हं. हां.
आणि माझ्या दिरांचा महाशिवरात्रीचा उपवास असतो, ज्यांनी मूर्ती बसवली ना त्या दिरांचा माझ्या महाशिवरात्रीचा उपवास असतो.
हां, हां, हां.
तर त्यांनी वरीचे वरीचा भात वगैरे सगळं पूर्ण पुरी, वरीचा भात, बटाट्याची भाजी, कढी वगैरे सगळं जेवण आम्ही बनवलं.
अच्छा.
राजगिऱ्याच्या पुऱ्या वगैरे सगळं जेवण बनवलं.
बापरे! हां, हां.
त्यांनीच बनवलं होतं जेवण. माझे दीर जेवण वगैरे बनवतात, तर जेवण पण त्यांनीच बनवलं होतं.
अय्या!
सगळं जेवण बनवतात माझे दीर.
कमाल. कमाल आहे.
हा, त्यांनी सगळं जेवण वगैरे बनवलं, फक्त पुरी तेवढी मी बनवली होती.
हां, हां, हां.
आणि त्यांनी असं नैवेद्य पण असं पूर्ण मुदी मारून वगैरे जसं मी प्रॉपर नैवेद्य ठेवते तसा पण त्यांनी ठेवला नाही.
बापरे!
चालू चालू मध्ये त्यांनी असाच नैवेद्य ताटामध्ये जसं आपण जेवण घेतो ना तसाच नैवेद्य त्यांनी भरून घेतला आणि त्यांनीच नेऊन ठेवला.
अच्छा. हां, तसं. हां.
मी काही बोलली पण नाही, म्हटलं ठीक आहे घाई घाईमध्ये ठेवतायत, म्हटलं ठेवा.
हां.
आणि त्यांनी तसाच नैवेद्य ठेवला.
हं. हं, हं.
दहा मिनिटं झाली आणि मला दिरांनी माझा आवाज दिला.
हं.
ते बाहेरच जेवायला बसले होते. मला बोलले, वहिनी लवकर इकडे या.
हां.
बघितलं तर त्या प्लेटमधली जेवणाच्या की भाजी सरकलेली होती पूर्ण.
बापरे!
हां, भाजी सरकलेली होती. मी म्हटलं स्वामी जेवतायत असं मला म्हणजे मला असं आतून वाटलं की स्वामी जेवतायत.
हां. हां.
मग मी त्यांना म्हटलं तुम्ही लोक इकडे कोणीच थांबू नका. सगळ्यांनी म्हणजे माझे सासरे वगैरे इकडेच होते. तर मी त्यांना म्हटलं तुम्ही बाजूच्या रूम मध्ये जाऊन बसा, स्वामींना डिस्टर्ब करू नका कोणी, इकडे त्यांना जेवू दे व्यवस्थित.
अच्छा. हां. हां.
परत आणि सगळे तिकडे जाऊन बसले. माझे दीर तिकडेच बेडवरती समोर बसून जेवत होते. पण ते त्यांना म्हटलं बघत बसू नका असं मी म्हटलं, कारण त्यांना डिस्टर्ब नको व्हायला.
हां. <laughs>
म्हणून मग मी किचनमध्ये चपात्या करत होते.
अगदी.
मग मी टिफिनचं काम करते.
हां, अच्छा.
हा, मी दुपारी रात्री म्हणजे दोन्ही टाइम टिफिनचं काम करते. मग मी टिफिनसाठी चपात्या बनवत होती आणि आतमध्ये मी चपात्या बनवता बनवता मी स्वामींशी एकटीच बोलते.
हां, हां. हां.
मला स्वामींशी बोलायची सवय आहे पहिल्यापासून.
<chuckles> अरे वाह!
तर मी ना एकटीच स्वामींना बोलते, स्वामी फक्त भाजी सरकलेली दिसली, तुम्ही जेवले असं आम्हाला वाटलं पाहिजे ना, काहीतरी कुठेतरी आजूबाजूला पडलं असतं ना तर मला वाटलं असतं ना की स्वामी तुम्ही खरंच जेवलात किंवा जेवताय असं.
हां. <chuckles> हां. हं, हां.
आणि दहा अजून दहा मिनिटानंतर माझ्या दिरांनी परत मला आवाज दिला, वहिनी लवकर इकडे या.
हं. हां.
बाहेर गेली तर त्याच्यामधला एवढा मोठा म्हणजे जसा आपण एक घास घेतो ना आपल्याला जेवणासाठी, तसा एक जेवणाचा पूर्ण घास त्यांच्या अंगावरती पडलेला होता.
हो, हो. हो.
आणि जी पुरी ठेवलेली ना त्यातली अर्धी पुरी त्यांच्या अंगावर पडलेली होती.
अय्या! हां.
मी फोटो पाठवले बघा, त्याच्यात तुम्हाला क्लिअर दिसेल.
बापरे! बघते बघ.
त्यातली अर्धी पुरी त्यांच्या अंगावर पडलेली होती आणि तो भाताचा घास पूर्ण त्यांच्या छातीच्या इकडे पडलेला होता.
बघा आता तिकडे कोणीच नसताना हे कसं झालं?
कोणीच नव्हतं, कोणीच नव्हतं. माझे दीर जेवत होते आणि मी चपात्या करत होती. आणि ते झालं आणि परत मी किचनमध्ये आली आणि मी चपात्या करते.
बापरे!
मी त्या दिरांना म्हटलं की त्यांना जेवू दे शांततेत, स्वामी जेवतायत खरंच, त्यांना जेवू दे, आपण आपले आपलं काम करूया.
हं. हं.
आणि मी चपात्या करायला परत किचनमध्ये आली आणि मी एकटीच स्वामींसोबत परत बोलायला लागली.
हां. आई.
म्हटलं स्वामी मला आता सांगतानाही ताई रडायला येतं की मी अशी बोलत होती स्वामींसोबत.
अ, हां. आई गं! माझ्या अंगावर शहारे येतात ताई.
जसं जसं तिथे घडत होतं ना तसं तसं मी स्वामींशी बोलत होते.
हां.
स्वामी तुम्ही छातीवर इकडे पडले, तुमच्या तोंडाला कुठेतरी लागलं असतं ना तर मला खरंच असा विश्वास बसला असता की स्वामी तुम्ही खरंच जेवताय.
<chuckles> जेवताय खरं आहे.
आणि दहा मिनिटात बरोबर माझ्या दिरांनी परत मला आवाज दिला, वहिनी लवकर बाहेर या. मी जशी बाहेर गेली मी मनात बोलतेच आहे की स्वामी तुमच्या तोंडाला लागलं असतं तर खरंच मला वाटलं असतं की स्वामी तुम्ही खरंच जेवलात, असं मी बोलले.
हां. हं. हं. हां.
आणि मला त्यांनी जस्ट आवाज दिला, मी बाहेर गेली, बघितलं तर पूर्ण स्वामींच्या तोंडाला भात वगैरे सगळं लागलेलं होतं.
हं. बापरे! ताई खरंच रोमांचकारी आहे.
एवढं म्हणजे आश्चर्य वाटलं. आमच्या चाळीतले वगैरे सगळे लोक बघायला आले होते आणि तो प्रसाद मी पूर्ण चाळीमध्ये वाटला होता
हो. अरे वाह! तुम्ही पण किती मोठ्या मनाचे आहे.
खरंच. आणि त्यांच्या अंगावरती जे पडलं होतं आणि मी ते मी आणि माझ्या मिस्टरांनी दोघांनी तो प्रसाद म्हणून खाल्ला.
अगदी खरंच ताई.
खूप छान वाटलं. एवढे छान छान अनुभव आले ना एक वर्षभरात.
खूप भाग्यवान आहात ताई तुम्ही.
पण असा अनुभव तो म्हणजे आपल्या चॅनलला पहिलाच आहे ताई, की एवढं तुम्हाला दहा दहा मिनिटात चमत्कार दाखवले स्वामींनी.
हा. हो, म्हणजे दहा दहा मिनिटात आणि प्रत्यक्ष मी डोळ्यांनी बघत होतो आम्ही दोघ दोघंही, माझे दीर पण आणि मी पण प्रत्यक्ष, म्हणजे दहा दहा मिनिटाच्या गॅपवरती कसं त्यांनी जेवण स्टेप बाय स्टेप कसं जेवले ते आम्ही पाहिलं आणि त्यांच्या तोंडाला वगैरे लागलेलं एवढं म्हणजे आम्हाला बघूनच रडू आलं की स्वामी खरंच माझ्या घरी जेवले.
हो. हो ना. वाह! खरंच ताई.
त्यानंतर मला तीन ते चार ताईंचा ग्रुपमधून फोन आला.
जेवले.
एक सांगलीच्या ताई होत्या, एक औरंगाबादच्या ताई होत्या आणि अजून एक पुण्यातल्या ताई होत्या.
हां. हां.
अशा तीन चार ताईंचा मला फोन आला की ताई तुम्ही किती भाग्यवान आहात की तुमच्या घरी स्वामी जेवले आणि हे खरंच तुमच्या घरी घडलंय का असं विचारायला मला कॉल आले.
हां. खरंच. ओह! अरे वाह!
एवढं एवढं म्हणजे मनातून भारी वाटलं की स्वामींना म्हटलं स्वामी खरंच खरंच तुमचा हात माझ्या डोक्यावर आहे, आमच्या घरात तुम्ही आहात, असं असा भास म्हणजे प्रॉपर आम्हाला आता सतत भास होतात.
आहे ताई. नाही, नाही. हा भास नाही, हे एक प्रॅक्टिकल आहे ताई.
हो, म्हणजे प्रत्यक्षात आमच्या डोळ्यासमोर घडलं हे.
हो. हे किती मोठी गोष्ट आहे.
खूप छान वाटलं.
म्हणजे ऐकून माझ्या अंगावर शहारे आले.
आता मी कालच कालचा काल कालचा का परवाचा दोन दिवसापूर्वीचा अनुभव मी नाही कालचाच ते नारायणपूरचा मी आता तुमचं तुम्हाला सांगण्यासाठी माझे अनुभव मला जे जे आले ना ते स्टेप बाय स्टेप मी सगळे लिहून ठेवले आणि त्याच्यामध्ये मी ते नारायणगावच्या एकमुखी दत्तांचं मी स्टे म्हणजे लिहिलं आणि दोनच मिनिटात आपल्या स्वामी ओमच्या ग्रुप स्वामी ओमच्या ग्रुपमध्ये त्या नारायणपूरच्या एकमुखी दत्तांचा फोटो कोणीतरी पाठवला की आम्हाला आत्ताच दर्शन झालं, आम्ही तिथे जाऊन आलो असं.
हां. हां. अय्या! हां. हां. ओह! अरे वाह!
म्हणजे मी इकडे लिहिलं आणि त्या ग्रुपमध्ये फोटो आला.
<chuckles> बघा, किती योग छान ना ताई.
खूप छान. अजून खूप दोन माझे खूप मोठे अनुभव आहेत, ते पण मी तुम्हाला सांगेल, पण आता खूप खूप लेट झाला, तुम्हाला पण खूप उशीर झालाय म्हणून.
हां, तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा नक्की सांगा. नाही, नाही. काही हरकत नाही. मी हे शेअर करते हां ताई.
हो चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
खूप खूप धन्यवाद ताई. खूप एवढ्या लेट म्हणजे माझा फोन रिसीव्ह केला तुम्ही, समोरून मला कॉल करा असं सांगितलं एवढ्या लेट, खूप बरं वाटलं.
<chuckles> हं. नाही, नाही. मला तुमचे प्रॉब्लेम माहीत होते ना, मी तुमच्यासाठीच जागी होते ताई.
<laughs> खूप ऍक्च्युली जॉईंट फॅमिली असल्यामुळे काय होतं की म्हणजे एवढं सगळं ऍडजस्ट करून वेळ शोधावा लागतो की शांततेत मला कधी बोलता येईल असं.
<chuckles> हं. नाही. खरं आहे, खरं आहे. पण तुम्ही जे बोललात ना, की मी जॉइंट फॅमिलीत राहते, ह्याचाच मला इतका आनंद झाला, की म्हटलं या साक्षी ताईंसाठी आपण जागं राहू किती पण वेळ.
हो. <laughs> असं वाटतंय की तुमच्या तोंडून स्वामीच बोलतायत माझ्यासोबत.
हं. <chuckles> अरे बापरे!
खरंच एवढं तुम्ही मोठं काम करताय ना ताई की लोकांचे सगळे म्हणजे सगळे अनुभव ऐकता, हेच खूप मोठं आहे आमच्यासाठी.
<chuckles> नाही, नाही. खूप छान. <chuckles> खरं आहे. आणि हे ना ताई, तुम्हाला सांगते मी काही मुद्दामून केलेलं नाही हा चॅनल. हा योगायोगाने हे स्वामींनी घडवून आणलं.
हा.
हम्म.
अगदी घडवून आणलेलं आहे. कुठलंही मणीधणी नसताना हा चॅनल ओपन झालाय आपला.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि मला तुमच्याशीच बोलायची खूप, मी रोज तुमचे अनुभव ऐकते, जेवढे ग्रुपवरती अनुभव येतात, मला वेळ नाही मिळाला ना तर मी रात्री हेडफोन वगैरे घालून मी हेडफोन वगैरे घालून ऐकते तुमचे अनुभव.
हो, हो. <chuckles> <chuckles> हां. बापरे!
पण तुमचा आवाज इतका छान वाटतो, असं वाटत होतं की कधी मला ताईंशी बोलता येईल.
बापरे! <chuckles> तुम्ही जॉब पण करता?
नाही, मी जॉब करत होते, पण ही माझी छोटी झाली ना, अ, तिचं नाव काव्या, मग ती झाली ना आता चार वर्षाची.
हां, हां. किती वर्षाची आहे काव्या?
बाबू बोल श्री स्वामी समर्थ.
अच्छा.
बोल ना, बोल ना.
बोल काव्या.
ते बघ त्या ताईंनी आपले अनुभव ऐकले बाबू, फक्त श्री स्वामी समर्थ बोल.
काव्या बोल. श्री स्वामी समर्थ बोल.
माझी मुलगी पूर्ण ते मी जेव्हा केंद्रात जायची ना तेव्हाचे सगळे म्हणजे तिकडच्या आरत्या वगैरे मुलगी माझी सगळं बोलते.
ओह!
श्री स्वामी समर्थ माळ जपायला बसते, सगळं करते ती स्वामींचं, स्वामींना आंघोळ घालते, हो सगळं अभिषेक करायला बसते माझ्या बरोबर, सगळं.
बापरे! अरे वाह!
माझी मुलं पण माझं स्वामींचं म्हणजे सगळं करतात.
अ अरे वाह! काव्या बोल श्री स्वामी समर्थ.
काव्या एक एकदाच फक्त बोल श्री स्वामी समर्थ, फक्त एकदा बोल श्री स्वामी समर्थ बोल, फक्त बोल, एकदाच बोल ना बाळा, एकदाच.
बोल पिल्लू.
मग मी तुला चॉकलेट देणार,
<chuckles>
मी घेऊन आले चॉकलेट, फक्त एकदा श्री स्वामी बघ, फक्त एकदा श्री स्वामी समर्थ बोल, मी देणार तुला लगेच चॉकलेट.
कुठे? कुठे?
आधी बोल,
<chuckles> चारच वर्षाची आहे ना.
लवकर बोल, देणार, पहिले बोल.
पहिलं दे.
किती हट्टी आहे, <laughs> खूप हट्टी आहे, बोल तरी एकदा.
<chuckles> हां.
सगळं बोलते, सगळं म्हणजे पूर्ण जसं आपण माळ जपायला बसतो श्री स्वामी समर्थ बोलत पूर्ण श्री स्वामी समर्थ बोलून ती माळ पण जपते.
हं. ओह! नाही स्वामींची खरंच कृपा राहणार तिच्यावर ताई खूप.
हो. <laughs> हो.
तुम्हाला एवढे संकेत देतात, एवढे छान अनुभव देतात, तिला तर खूप देतील.
आणि तिचं ऍडमिशन पण त्याच दिवशी झालं होतं, म्हणून मला खूप तिचं हे वाटतं की
हां, खरंच, खरंच.
<laughs> ठीक आहे.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो चालेल ताई.
हं, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
<chuckles>
बोल एकदा.
नाही.
नाही बोलत. <laughs> श्री स्वामी समर्थ.
हं, हं. चालेल, चालेल.
हो.
तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.